Maharashtra भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी आज सोलापूरचा दौरा केला. या दौऱ्यात त्यांनी जिल्ह्याचा आढावा घेत अनेक कार्यक्रमांना हजेरी लावली. बावनकुळे यांची पत्रकार परिषद जिल्हाधिकारी कार्यालयात पार पडली. यावेळी पत्रकारांनी सुभाष देशमुख आणि विजयकुमार देशमुख हे नाराज असल्याच्या चर्चेबाबत प्रश्न विचारला. यावर बावनकुळे यांनी स्पष्ट उत्तर दिलं आहे.
आमच्याकडे काही गटटट नाही आहे. प्रत्येकाला त्यांनी आपापले कार्यक्रम लावले आहेत. माझ्यापासून मी त्याला सांगितलं आहे, मी जेव्हा तुम्हाला वेळ दिली आहे तेव्हाच तुम्ही या, दिवसभराचे कार्यक्रम रद्द करू नका. आणि पदाधिकाऱ्याला मी वेळ दिली आहे, आमदारांना वेळ दिली आहे. मी एक आमदार साहेबाकडे जाऊनही आलो, दुसरीकडे जाणार आहे, त्यामुळं त्याची काळजी करू नका. सोलापूर एक संघ आहे, त्यामुळं काही मुभा आम्ही दिल्या होत्या. त्यात काही लोकांनी काही ठिकाणी नाराजी झाली आहे, ती नाराजी दूर करण्याचा आम्ही प्रयत्न केला आहे. दुसरं बरोबर आहे तुमचं, जे ते तेच सांगेल तुम्हाला मी, मी कधी चुकीचे प्रश्न करत नाही. आणि दुसरं आपल्याला मी हे सांगतो की राहिला प्रश्न संघटनेचा, संघटनेचा निर्णय मात्र एकमताने झाला आहे. आमची संघटना महत्वाची असतं. आमदार आमदार आणि संघटना आमदार आणि संघटना हे दोन चाका आहे आणि दोन्ही चाकाची गाडी शंभरच्या स्पीडनी चालतं, त्यामुळे दोन्ही चाकं व्यवस्थित आहे आणि व्यवस्थित करू.